सरळ सेवा बॅच पन्नास रुपये, सरळ सेवा बॅच शंभर रुपये, M P S C batch दोन हजार रुपये, ह्या प्रकारच्या खूप तुम्ही ॲडव्हर्टिजमेंट बघितले असाल. तुम्ही एक विचार केला आहे का की आपल्याला का हे लोक, का हे इन्स्टिट्यूट्स, सो कॉल्ड इन्स्टिट्यूट शंभर दोनशे रुपयात कोर्स विकताय? ह्याच्यात काही फायदा आहे का? ह्याच्यात काही नुकसान आहे का? साठ हजारला M P S C course विकला जाणारा एक प्रतिष्ठित इन्स्टिट्यूट आहे पुण्यामध्ये, साठ हजारला ते कोर्स विकायचं आणि तोच कोर्स आज तेच इन्स्टिट्यूट एक हजार पाचशे सहाशे रुपयाला का विकतंय? ह्याच्यात तुम्हाला काही फायदा आहे का की काही नुकसान आहे का? हे कधी तुम्ही विचार केला आहे का? ह्या गोष्टीचा प्लीज विद्यार्थी मित्रांनो व्यवस्थित विचार करा. तुमच्या विषय मी तुम्हाला एक सरळ सांगतो, मला सरळ सेवे सेवा परीक्षांमधून ज्या मुलांनी फॉर्म्समधून पाठवलेत त्यांना डाऊट्स काय काय, सर मला जी के जी एस येत नाही, सर मला जी एसमध्येच कमी मार्क्स पडतात, सरळ सेवावाल्यांचे डाऊट्स आहेत. एम पी एस सीवाल्यांचे डाऊट्स आहेत, सर मी दिवसभर अभ्यास करतो मला कळतच नाही मी काय केला की काय नाही केला. <clears throat> तुम्ही दोनशे रुपये, पाचशे रुपये, सहाशे रुपयाच्या ह्या recorded batch, so called recorded batches लावतात. तुम्हाला कळतंय का ह्या बॅच कधी रेकॉर्ड केल्या गेल्या आहेत? ह्या सगळ्या बॅचेस मे बी कोणी दोन हजार अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस ह्या दरम्यान ज्यावेळेस कोविडमध्ये त्यांना वेळ होता त्यावेळेस रेकॉर्ड केल्या, तेवीस चोवीसमध्ये पण काही केल्या गेलेल्या असतील.